आरटीईच्या प्रवेशासाठी गट शिक्षणाधिकारी यांना लाच घेताना रंगेहात पकडलं. जालना लाचलुचपत प्रतिबंध विभागाची कारवाई. जालना जिल्ह्यातील मंठा येथील गट शिक्षणाधिकारी अशोक बापूराव शेळके यांच्यासाठी रामदास यादवराव माने यांनी चार हजार पाचशे रुपयाची लाच घेताना जालना येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली असल्याची माहिती रात्री आठ वाजता पोलीस सूत्राने दिली आहे. तक्रारदार यांच्या नातीचा नंबर आर टी ई अंतर्गत ब्राईट इंग्लिश स्कूल मंठा येथे लागला होता. तिथे नातीला ॲडमिशन घेण्यासाठी कागदपत्राची पडताळणी गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत करावी लागते. त्यामुळे त्यांनी गट शिक्षण अधिकारी कार्यालयातील रामदास यादवराव माने यांची भेट घेतली. त्यांनी व गट शिक्षण अधिकारी अशोक बापूराव सोळंके यांनी कागदपत्र तपासणी करण्यासाठी तसेच ना हरकत देण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती चार हजार पाचशे रुपये देण्याचं ठरलं. सदरील लाचेची रक्कम रामदास यादवराव माने यांनी गटशिक्षण अधिकारी यांच्यासाठी घेतल्याचे निष्पन्न झाले आणि त्याला लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. सध्या दोघंही लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या ताब्यात असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपाधीक्षक बाळू जाधवर यांच्या व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी त्यांच्या पथकातील गजानन खरात, जावेद शेख, अतिक तिडके, भालचंद्र बिनोरकर यांच्यासह केली आहे.